Digras को मिलने जा रहा है एक नया शैक्षणिक मील का पत्थर। चाणक्य इंटरनेशनल स्कूल अब दिग्रस में। गुरुकुल सीबीएसई और भास्करवार पब्लिक स्कूल की शानदार सफलता के बाद अब डॉक्टर विवेक भास्करवार जी ला रहे हैं एक और उत्कृष्ट संस्थान, जहां शिक्षा होगी आधुनिक, संस्कार होंगे चाणक्य जैसे। उद्घाटन दिनांक 6 जुलाई 2025, रविवार। स्थान चाणक्य इंटरनेशनल स्कूल, Digras. भविष्य की नींव रखने आ रहा है एक नया अध्याय, चाणक्य इंटरनेशनल स्कूल, जहां शिक्षा मिलती है ज्ञान, नेतृत्व और संस्कार के संग।
नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. DBT करिता आधारकार्ड अपडेट करण्याकरिता Digras तहसील येथे नागरिकांची झुंबड. सामाजिक अर्थसहाय्य योजनेअंतर्गत संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच इंदिरा गांधी वृद्धापकाळ विधवा अपंग सेवा योजना अंतर्गत ज्या लाभार्थी यांचे डीबीटी करिता आधारकार्ड अपडेट झालेले नाही, जसे की वयोवृद्ध असल्यामुळे हाताचे ठसे न येणे, डोळे स्कॅन न होणे, तसेच दिव्यांग लाभार्थी यांचे आधारकार्ड अपडेट न होणे, अशा सर्व लाभार्थी यांच्याकरिता तहसील कार्यालय Digras येथे आज दिनांक 4 जुलै रोजी आधारकार्ड अपडेशन कॅम्पचे आयोजन केले गेले. यावेळी Digras तहसील येथे नागरिकांची झुंबड उडाली.
नमस्कार. आज Digrasमध्ये हा तहसील कार्यालयामध्ये जे लोक आहेत ज्यांचा आधारचा प्रॉब्लेम होता, म्हणजे ज्यामध्ये बायोमेट्रिक अपडेट, काही डॉक्युमेंटचे प्रॉब्लेममुळे किंवा जुनं जेव्हा आधारकार्ड काढलं होतं त्यावेळेस काय झालं की काही लोकांनी डॉक्युमेंट अपडेट केलेले नाहीत, त्यामुळे त्यांचे आधारकार्ड अपडेट होत नाही. काही लोकांचे अपंग लोक आहेत त्यांचे बोटं येत नाही, आयरीज येत नाही. त्यासाठी आज हा Digras तहसील कार्यालयामध्ये आपण एक कॅम्प आयोजित केला होता. इथं जे आलेले सर्व लोक आहेत त्यांचे आधारचे मॅक्झिमम प्रॉब्लेम कसे सॉल्व्ह होतील आम्ही याचा पूर्णपणे 100% प्रयत्न करू. आणि आज आम्ही जे काही इथे केसेस अपडेट होतील आधार कार्डच्या, त्या केसेसमध्ये त्या लोकांचे 100% अपडेट कसे होतील याचा पूर्णपणे आम्ही प्रयत्न करू आणि त्यांना त्यांच्या जे काही स्कीमचा त्या आधार थ्रू लाभ घ्यायचा आहे तर तो लाभ कसा त्यांना मिळेल हे आम्ही याच्यासाठी प्रयत्न करू.
मी संदीप सोनकुसरे, नायब तहसीलदार, संजय गांधी योजना. आज आपण जे दिव्यांग लाभार्थी आहेत किंवा त्यांचे ज्या लाभार्थ्यांचे आधार अपडेट झालेले नाही किंवा फिंगरप्रिंट येत नाही असे संजय गांधी योजनेतले लाभार्थी, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजनेतील लाभार्थी तसेच दिव्यांग लाभार्थी यांच्यासाठी आपण विशेष कॅम्पचे आयोजन केलेले आहे. कारण त्यांना DBT होऊन संजय गांधी योजनेतील लाभ अद्यापही मिळालेला नाही, कारण त्यांचा आधार अपडेट झाला नाही, त्यामुळे DBT सुद्धा झालेली नाही. अशा लाभार्थ्यांसाठी आपण विशेष कॅम्प केलेला आहे आणि विशेष कॅम्पसाठी आपण माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयातील श्री फिरोज पठाण यांना आपण विशेष बोलवलेलं आहे. ते सगळ्या लाभार्थ्यांचं समाधान करतील आणि त्यांच्यासाठी आपण कॅम्पचे आयोजन केले. असे 7-8 सेटअप लावलेले आहे आधारचे.
त्या सेटअपमध्ये जर झाले नाही तरी मग त्यानंतर ते पावतीवरून माननीय जिल्हाधिकारी यांची सही घेऊन आपण मंत्रालयामध्ये पाठवू आणि तिथून ते टेक्निकल प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करू आणि प्रत्येक लाभार्थ्यांना त्यांचा लाभ मिळावा यासाठी आम्ही प्रयत्न करू. यासाठी विशेष कॅम्प भरवलेला आहे.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.